Hey guys, good morning. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजा असणार. Welcome to my YouTube channel. तुम्हाला माहितीच असणार आम्ही कुठं आहोत. आम्ही आता आहोत तुळजापूरला. तुम्ही गेला ब्लॉग बघितला नसेल तुळजापूरचा आणि पंढरपूरचा तर नक्की जाऊन बघा. आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. कोण नवीन असेल तर पटकन जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट, लाईक, शेअर पण करा. चला आता आपण आहे तुळजापूरला. आता आम्ही जाणार आहे ते अक्कलकोटला. तर चला तिकडे गेलो मी तुम्हाला दाखवते. आता गाडीमध्ये आता आम्ही निघतो आहे, तर तुम्हाला गाडीमध्ये गेल्यावर मी ब्लॉग कंटिन्यू करेन. गाईज, तर माझा तो ब्लॉग पण तक्षुनी कंटिन्यू केला म्हणून तो ब्लॉग मोठा झाला, नाही तर मी सगळे देवांचे एकच ब्लॉग टाकणार होती. तक्षूमुळे माझा तो ब्लॉग मोठा झाला. आता हा पण ब्लॉग बघू तक्षू कंटिन्यू करतो का अर्धा अर्धा. तर कंटिन्यू केलं तर याच्यामध्ये पण तक्षूचा क्लिप टाकेन. तुम्हाला तक्षूसोबत आणि माझ्यासोबत ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. मग त्याच्याकडे पण मी आज क्लिप घेईन आणि या ब्लॉगमध्ये पण टाकेन व्हिडिओचे क्लिप. चला बघूया, आता आम्ही निघतोय, तुम्हाला दाखवतो. गाईज, तर आता आम्ही फायनली गाणगापूरला पोहोचलो आहे. तुम्हाला मगाशीचा दुसरा गाणगापूर होता. गाणगापूरमध्ये तीन मंदिर आहेत. आता आम्ही सेकंड मंदिरात आलो, फर्स्ट मंदिर अजून माहिती नाही, तुम्हाला दाखवतो. गाईज, तर हा दुपारचा व्ह्यू आहे गाणगापूरचा. आम्ही पहिला मला वाटलं अक्कलकोटला जायचं आहे, तर पहिला गाणगापूरला जायचं होतं. आणि इकडे सगळ्या आत्या वगैरे आहेत, पप्पा. आई झा झाड बघा थोडा मोठा आहे. आणि आता आम्ही नदीत चाललो आहे. आईसा नदीला पाणीच नाही आणि आम्ही चाललोय पाय धुवायला. बघू आता पाणी भेटतो का. आणि हा दुपारचा व्ह्यू आहे. आता वाजले आहेत दोन forty two, two forty two झाले आहेत आणि नदी अख्खी सुकली आहे. गाईच, आमचा मोय मोय झालाय. चला तर मी तुम्हाला तिकडे गेलो. गाईस, तर आता आम्ही जरा हातपाय वगैरे धुवून नदीतून आता आम्ही मंदिरात आलो पाय पडायला. तर तुम्हाला मी मंदिर दाखवते. बघा, खूप मोठं मंदिर आहे. आता इथून आम्ही डायरेक्ट अक्कलकोटला जाणार आहे. गाईस, तर हा खूप मोठा मंदिर आहे. ह्या दोघी जणी
मला खरंच खूप भीती वाटली पहिला की तिथे सर शब्द बोलायचा नाही आणि इथं माहिती पडला का तिकडेच फक्त बोलायचं आणि बाकी सगळ्याकडे बोलू शकतो.
गाईस, चला आता मी तुम्हाला डायरेक्ट जेवायला गेल्यावर गाईस, तर आता आमचं दर्शन वगैरे झालं आणि आता बघू आता आम्हाला जेवायला कुठून येतं. इथे पोरांचं पोरांना भुका लागलं, ते काय पडत नाही आहे ना, विचारत पण नाही, विचारत पण नाही आणि विचारत पण नाही तुम्हाला भूक वगैरे लागले का.
आणि यांना काय पडलंच नाही आणि इकडे जाताना हॉटेल सुद्धा मुश्किलने भेटतंय.
गा- गाडीमध्ये खायला यायचंच खायचं आम्हाला, काय करणार आम्ही तरी,
आणि ऑइलीने कफ बिफ झालं तर हे लोक बोलतील हा तुम्हाला कोणी खायला सांगितलं.
नाही तर काय. चला आता गाईस, तर बघू आता आम्ही गाडीमध्ये सेटलमेंट करून बसतोय आणि आपण तिकडे गेल्या बघू आपल्याला काय खायला.
इथे लिंबू सोडा पियायला. माझा ऑरेंज, हा मी ऑरेंजच पितो.
ह्याची इथे सोडाची मशीन आहे ह्याच्याकडे.
भैयाला मशीन दाखवायला सांग.
कुठं आहे ती? इथं.
हा ती.
त्याच्याने ही लोक सोडा बनवतात. चांगला आहे ना, मस्त.
इन्स्टेड ऑफ ते वीस चाळीस रुपयाची तर सोड्याची बॉटल घेण्यापेक्षा बरं.
हा.
आणखीन दोन दे.
नाही, हे मागे कुठे नंबर लावून गेलतो मी, नंबर लावून गेलतो. सोडा पिला रे मेरे को. ठीक आहे, सोडा.
सॉन्ग
मधमाशी आहेत त्या.
Song is legend bro.
अच्छी बहुत है रहेगा.
अच्छा.
मेरे पास तो भर गया उसकी माँ का, मेरा बर्थडे पे तो पूरा भर गया. तो सब पूरा चार पाँच लगा था.
हा.
पन्नास वीस मिनिटं झाली तुझी.
असं झालं.
बंद के वो दो.
Let's see. सोडा बनवताना दाखव ना.
इधर भी ऑरेंज.
हा.
आपण ऑरेंज घेतला असता ना, त्याने लेमन घेतला.
असं
नाही, मी ऑरेंजच पितो.
खराब लागायला.
यो वाला वेगळा आहे जरा, यो ट्राय करू ना.
वेगळ्या ग्रहावर मॅन.
चुप बसा दोघा.
तू ट्राय कर वेगळा ग्रह मला.
कसा आपण तिथे पिलता त्याच्यात मी त्यांनी सिरम टाकला होता, तर वेगळा होता तो.
हा काय टाकलं?
आता बघूया ना, आता वेगळा लागेल.
मी बघितलं की
ट्राय तर करूया.
त्याने मी बघतो बघा.
पकड.
असं द्यायला पाहिजे त्याने, कसा मिक्स आवडलं त्याला घ्यायला लागलं, तेव्हा असं द्यायला लागतं.
चांगला आहे हो.
घे थोडा, घे थोडा, घे थोडा, घे.
ए पकड.
पकड ना, थोडा घे ना.
तोंडा उडले पाहिजे सगळा. आणखीन दे भैया, दोन तीन दे, एक साधा दे आणि बाकी असे दोन.
गोड नाही आहे.
<laughs>
खा रे.
काय नाही, मस्त आहे.
मीठा नाही आहे.
ऑरेंज वाला मस्त होता.
भैया तीन मीडियम दे, मिक्स करके दे.
हिने पहिला जाणवला.
गोड वाला घ्यायचा.
कसा आहे?
मिठा घेऊ त्याला.
हा का?
स्वीट घे.
ए हे टायमाला माझा चांगला निघला. हे हे ऑरेंज चांगलाच असतं. त्या ह्यांच्या सगळ्यांचा घाण निघलाय सोडा.
ए बाजूला तुम्ही.
पावडर नको तुझी.
मामीला पण सांगला.
तक्षू राहिलो ना, त्याला पिऊ दे ना त्याला.
अच्छा.
मसाला नको दिला तेव्हा.
नको, बंद झालं. मग काय?
कसा वाटला दादा पिऊन सोडा? मामी तुम्हाला
हा, चांगला झाला.
तुमचा रिव्ह्यू घ्यायला कोणाच एक्सपेक्टेड नाहीये.
सेम ताड.
नाही, माझा ऑरेंज मस्त होता.
पिव कशी तोंड करतोय, गोड घ्यायचं ना मग.
जसं खरं आहे
<laughs> ऑरेंज पण मस्त होता. ऑरेंज भारीच होता, मस्त होता. कारण मम्मा हाय कर. अरे हे काय?
इग्नोर.
हा ना, इग्नोर गाईज, इग्नोर.
चला आपण जाऊन बसू, because आपल्याला आता दुसऱ्या इकडे जायचं जो की तीन किलोमीटर लांब आहे.
हा हा, आता आपल्याला जायचंय ते मेन मंदिरचे इथे आहे, तर
तिथं मागे नदी सुद्धा आहे.
हा तिथे आम्हाला आंघोळ करायची.
मी नाही, this this idiot.
Yes, I want to do, I want to try.
आणि कपडे
आहे आणलंच नाही.
हेच
नाही, दुसरं घाल ना.
आता त्याला देते ते.
थोडा पाहिजे तेवढा प्या.
निघलो इथून, तर आता आम्ही चाललोय अक्कलकोट, सगळ्यांची फेवरेट जागा का काय माहिती. तिथून कोल्हापूर. ठीक आहे, then अक्कलकोटला भेटूया.
गाईस, तर आता आम्ही फायनली अक्कलकोटला पोचलो आणि आरूची फेवरेट प्लेस आहे. तर आरू बघा किती खुश आहे आणि आमच्या अवतारा अशी झाल्यात ना, काय सांगू.
आम्ही झोपून उठलोय गाईस आणि तोंड बिन काहीच नाही धुतलंय.
झोपून उठले गाडीमधून.
मी असाच निघालो गाडीतून.
आता आम्ही आम्ही तुम्हाला इकडचं दाखवतो आणि अर्धा ब्लॉग माझा तक्षण कंटिन्यू करतोय, मग त्याच्या पण मी याच्यामध्ये क्लिप टाकेन, तुम्ही ते पण बघा. तर आता मी तुम्हाला इकडचं दाखवतो.
ती बघ, दीदी बघ ते.
काय एक शो झालाय.
दादा हिला हाकल.
गाय आले तक्षूच्या मागे.
अरे ते कुत्र्याला बिस्किट देत होती, ती मागे चालली.
इकडे बघा
तिला देत नाही. ती खाईल का बिस्किट?
मम्मा
गाईस, तर तक्षू गायला घाबरतोय.
हे घे बिस्किट देताना.
हे बघा.
केला आणि बिस्किट सगळं दे.
आणि इकडे सगळे पटापट पटापट गाडीमध्ये घुसले.
गाईज बघू शकता टक्स किती घाबरा आहे.
अरे काय घाबराय तरी ओढवला असता, काय केलं असता? एक
अरे आमच्या पाठी एकदा
गाईस
तर ऑपरेशन झालं
गाय लागलेलीच आहे.
आता आम गाईस आता आम्ही चाललोय कोल्हापूरला.
इथे, एक तर ऑपरेशन झालं पहिलाच.
अरे बाई लवकर घुसा तुम्ही लोक.
तिकडे गेला तुम्हाला भेटतो.
अरे जरा तिथे कर ना पाय.
आत्याच घाबरत होते आणि आत्या आता स्वतःच बिस्किट देते गाईस.
ये ना ओ हे घे.
गाईस तर आता आम्ही जेवायला थांबलोय आणि इकडे आम्हाला झोका पाळणा भेटलाय.
पाळला आहे तर पडेल का पाळणा?
आम्ही तिघी जणी बसलोय.
गाईस, तिकडे तक्षुदादा सुद्धा व्लॉग करतोय.
See that Tux.
Tux.
येतो थांब आम्ही.
आता गाईस तर आम्ही तुम्हाला हॉटेल दाखव. गाईस तर हा हॉटेल आहे आणि इथे व्हेज आणि नॉनव्हेज सगळं भेटतो.
काय सीन जाऊ दे
आणि इकडे आम्ही गाडी पार्क केली आहे आणि इकडे विहीर पण आहे.
वीर वीर
विहीरच आहे ना ती.
ते ते प्री शूटिंगला कसं काय असतं ते तसंच वाटतं मला सेम.
हा हा प्री शूटिंग प्री
हा, आणि किती भारी व्ह्यू आलाय रात्रीचा.
आणि ते जे ते आकाश पाळणा दिसतोय गाईस,
आकाश पाळणा आहे इथे, पण त्याला पाळणेच नाहीत.
गाईस त्याला पाळलाच नाही, आकाश आहे.
फिरतोय
हवेने.
हवेने फिरतोय तो.
तुम्ही जाऊ शकता लटकायला फ्री मध्ये.
आपण आपण तिकडे गेलतो ते विंड आहे ना, ते विंड आपल्याला दिसले ते विंडमिल तेच आहे.
हा,
त्याची हवा इथपर्यंत पोचते.
बाबा एवढे जा
मग
आणि या दोघींचे अवतार.
जाऊ दे. प्रेम चाललो ऐकायला.
गाईस, मी आता गाईस मी पण आता फेमस होईल थोड्या दिवसात, because मी हिच्या चॅनल वरती आली आहे.
सो गाईस आता आरू
Thank you.
हा, आणि माझी इन्स्टाची I D पण लिहून टाकव खाली.
ठाकूर फेमस होणार आहे. Aaru
चालेल.
हा,
underscore two two two.
हा, आता चला गाईस, तर आताच आमचं जेवण वगैरे झालं.
दुसरी I D पण आहे.
जेवताना का दाखवायला भेटलं नाही, दुपारी पण दाखवायला भेटलं नाही, कारण की पप्पा सगळे फोन चार्जिंगला लावतात, कारण की ते मॅप लावायला लागतं ना मोबाईल, आम्हाला एवढं लोकेशन माहिती नाही म्हणून. तर ते आम आम्ही जेवण वगैरे बाहेर आलो आहे. आतमध्ये सगळ्यांचं झालं आहे आणि लोक जे तिघंजणं बोलत आहेत, मी तुम्हाला दाखवणार डायरेक्ट मी कोल्हापूरला जाऊन तुम्हाला. गाईस, इथे या तिघांची मस्ती चालू आहे.
ए गाईस, फोटो काढा रे आमचा.
अरे ते व्लॉग काढते.
ए वन्स मोर टाइम. ए तसं नाही, तसं असं हा, तू असं कर, तू असं कर.
गाईस, मस्ती चालू आहे इथे.
मी शील्ड
सुपर वुमन.
गांधीजी के तीन बंदर.
ए गांधीजी
दोन बंदर.
हे बघ हे दोन
the three idiots movie मधले आलेत आमचे ते. अरे.
गाईस एवढं पण धाडस करू नये, एवढा पण.